नमस्कार बालमित्रांनो, आजच्या बोधकथेचं नाव आहे हंस आणि कावळा. नदीच्या किनारी एक मोठे वडाचे झाड होते. त्या झाडावर अनेक पक्षी राहत होते. एकदा तीन हंस त्या वडाच्या झाडाखाली आले. 50 कोसावरून उडत उडत आल्यामुळे तिघेही दमले होते. तिघेही विश्रांती घेण्यासाठी झाडावर आले. हंस पांढरे शुभ्र होते, तर त्यांची चोच लाल रंगाची होती. त्या झाडावर एक कावळाही राहत होता. काळे कुळकुळीत पंख आणि त्याहीपेक्षा त्याची चोच काळी होती. त्याला एकच डोळा होता आणि त्याचा एक पाय लंगडा होता, पण त्याची जीभ मात्र फार तिखट होती. हंसांना बघून कावळ्याला चेव चढला. तो कर्कश आवाजात काव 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 असं ओरडू लागला. मान वाकडी करून एका डोळ्याने त्यांच्याकडे बघू लागला. त्याने मुद्दामच त्या हंसावर विष्ठा टाकली. त्याबरोबर त्या विश्रांती घेत असलेल्या हंसांनी वर बघितले. त्याचबरोबर कावळा म्हणाला, अरे तुम्ही या झाडाखाली का बसलात? हे झाड काही तुमचे आहे का? हंस काहीही उत्तर न देता गप्प बसले. त्याबरोबर कावळ्याला अधिकच चेव चढला. तो खालच्या फांदीवर येऊन काव काव ओरडू लागला. तरीही हंस बिचारे काहीच बोलत नाहीत म्हटल्यावर कावळ्याने विचारले, अरे बोलत का नाहीत? तुमच्या तोंडात जीभ बीभ आहे की नाही? त्यावर हंस उत्तरले, आम्ही राजहंस आहोत. प्रवासामुळे थकलो आहोत. जरा विश्रांती घेऊन निघून जाऊ. त्यावर कावळा म्हणाला, काही उडता बिडता येतं की नाही? चला माझ्यासारखं उडून दाखवा. मी 51 प्रकारे उडू शकतो. आता कावळा वडाभोवती उडण्याचे प्रकार दाखवू लागला. तरीही बिचारे हंस मात्र गप्पच. गप्प बसेल तो कावळा कसला? त्याने त्या हंसांना उडण्याचे आव्हानच केले. तीन हंसापैकी तरुण हंस चिडला. तो चिडलेला पाहून वृद्ध हंसाने त्याला शांत बसण्याची विनंती केली. आजोबा हंसाला तो तरुण हंस म्हणाला, तुम्ही मला शांत राहायला सांगू नका. या कावळ्याला उत्तर दिलेच पाहिजे. जवान हंस कावळ्याच्या पुढे आला आणि म्हणाला, कावळे दादा, कावळे दादा, तुम्हाला 51 प्रकारे उडता येते, पण मी फक्त एकाच प्रकारे उडतो. तुम्हाला स्पर्धा लावायची हौस असेल तर चला माझ्याबरोबर उडायला.
कावळेदादाची छाती अभिमानाने फुलली आणि तो हंसाला म्हणाला, फक्त एकच प्रकार? ठीक आहे, एक तर एक. माझी बरोबरी तुम्ही कुठे करणार? चला, उडवायला सुरुवात करू. दोघेही उडू लागले. पुढे कावळा, मागे हंस. थोड्या वेळाने कावळा म्हणाला, काय हंसभाई, दमलात ना? हार मान्य करा. हंस शांतपणे म्हणाला, छे छे, मी जरा देखील दमलेलो नाही. तुम्ही उडत राहा. आता कावळा मात्र दमला. त्याला धाप लागू लागली. त्याचे पंख नदीच्या पाण्यात बुडू लागले. ते पाहताच हंस हसत हसत म्हणाला, काय कावळे दादा, ही कोणती उडाण आहे? नवीन दिसतीये. त्यावर दमलेला कावळा म्हणाला, हंसदादा, ही माझ्या आयुष्याची शेवटची उडाण आहे. हंसाला कावळ्याची दया आली. त्याने दमलेल्या कावळ्याला स्वतःच्या पाठीवर बसवून वडाच्या झाडावर आणून सोडले. कावळा वरच्या फांदीवर गेला आणि निर्लज्जपणे खाली बसलेल्या वृद्ध हंसावर विष्ठा टाकली. हंस उडून गेले.